वरात.
हो.
हां, घ्या, बोला.
हॅलो.
हां सर, जय जिजाऊ.
चुकून जय जिजाऊ, चुकून लागला.
होय होय होय.
हा.
बरं बरं, लागला चुकून. 15 तारखेला कार्यक्रम आहे असं मला कळालं तुमचा पुण्याला.
पुण्याला 15 तारखेला?
हो, पत्रिकेवर नाव दिसलंय का?
बर, ऑनलाईन असेल.
बर, कसा हो, ऑनलाईनच असेल बहुतेक.
हो.
काय म्हणते तब्येत?
तब्येत ठीक आहे, तोल जातो.
तोल तर जाणारच आहे, पहिलाच तोल गेलेला.
हो.
लिहिताना तोल गेला नाही, बरं झालं.
हो, नवीन पुस्तक निघालंय आज.
होय.
सदाचारी औरंगजेब.
अरे बापरे.
<laughs>
बघू, योग आला तर बघू, मिळवण्याचा प्रयत्न करू.
हो.
आपलं बी आता पुस्तक दुसरी आवृत्ती निघायला लागली.
असं? अरे वा.
2,500 अभंग, 2,500 अभंग झाले.
अभिनंदन. हा.
2,500.
छान छान.
हो.
छान.
चालते चालते.
हा, बरं.
हो हो, काळजी घ्या.
रेपेचं कसं आहे?
फार छान आहे. आम्ही परवा एका कार्यक्रमात गेलतो.
हा.
आम्ही दोघं एका गाडीत गेलो होतो.
बरं बरं.
हो हो हो.
चालू द्या.
चालते, हो.
ठीक.
हो.
ठेवतो.